जालन्यात मोठी कारवाई, एकाच लायसन्सवर चालणारे अनाधिकृत फटाके दुकान सील. Jalna शहरातील सराफा बाजार परिसरात एकाच परवान्याचा लायसन्स वापर करून दोन स्वतंत्र दुकाने थाटणाऱ्या प्रकाश जैन यांच्या अनाधिकृत फटाके विक्री केंद्रावर आज महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाने मोठी कारवाई केली. प्रशासनाने या दुकानाला सील ठोकले आहे. नेमके प्रकरण काय? परवाना असलेली जागा सराफा बाजार येथील सखाराम जैन यांच्या मालमत्ता क्र. 21478ला फटाके विक्रीसाठी रितसर परवानगी देण्यात आली होती. अनाधिकृत जागा मात्र याच परवान्याचा आधार घेत मालमत्ता क्र. 21477 मध्ये कुठल्याही सक्षम अधिकाऱ्याची परवानगी नसताना प्रकाश सखाराम जैन, अमोल जैन आणि विशाल जैन हे अनाधिकृतपणे फटाके विक्री करत होते. कायदेशीर कारवाईचा घटनाक्रम. 1. जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश. कागदपत्रांच्या तपासणीनंतर 15 फेब्रुवारी 2024 रोजी जिल्हाधिकाऱ्यांनी हे दुकान सील करण्याचे आदेश दिले होते. 2. विभागीय आयुक्तांचा निर्णय. या निर्णयाविरोधात दाद मागितली असता छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय आयुक्तांनीही जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश योग्य ठरवला. 3. अंतिम अंमलबजावणी. 21 मार्च 2025 रोजी अपर जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी शहर महानगरपालिकेच्या मुख्य अग्निशमन अधिकाऱ्यांना हे दुकान तातडीने सील करण्याचे निर्देश दिले. आजची कारवाई. प्रशासकीय आदेशाची अंमलबजावणी करत आज सकाळी पोलीस बंदोबस्तात अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि प्रकाश जैन यांचे अनाधिकृत दुकान सील केले. या कारवाईमुळे शहरात विनापरवाना व्यवसाय करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत.
हा, बरेच दिवस वैयक्तिक वाद आहे. एका लायसनवर दोन फटाके आहेत, दुकान आहेत आणि आज ते वादास मान्य जिल्हाधिकारी यांचा असे आदेश होते की सदर दुकान हे तात्पुरत्या स्वरूपात सील करण्यात यावे. ज्यानंतर चौकशी आणि जे निर्णय होतील त्यानंतर ते सील ओपन करण्यात येईल. किती ज्यांच्याकडून जे रिझल्ट येईल त्या पद्धतीने ते कारवाई करण्यात येईल.
काय दुकानाचं नाव होतं सर?
प्रकाश सखाराम जैन यांचे दुकान होते, फटाका दुकान आणि 21477 या मालमत्ता क्रमांकावर दुकान होतं.
सर, काही गोदाम वगैरे होता का?
नाही, सध्या तरी दुकानाचीच आहे ऑर्डर, तर दुकानाचीच केली. ठीक, thank you.